ना, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
आज अं, आपल्या सर्जानं गुलाल घेतलाय, दोन नंबरचा मानकरी ठरला.
नाही, गाडी चांगली पळाली, मैदान बी एक नंबर केलं त्यानं, म्हणजे मैदानाला गालगोट लावायसारखं त्याने मैदान काय केलं नाही, सगळं एक नंबर चिट्ट्या बिट्ट्या सगळ्या समोर काढून ठेवलं.
हा. नाना, अं, सेमी कडन होती, स- गट सेमी कडनं पळाली.
हो, गट सीमीकडूनच पळाली.
काय म्हणजे काय एक प्रकार मनात आलं असेल की आज नशीब लागतंय का नाही, तसं काय मनात होतं काय?
नाही, तसलं काय म्हणत नसतं.
हा.
आपलं कसं आहे, आपल्या नादात हाऊस पूर्ण झालेली आहे, त्यामुळे तसलं काय दाखवतो की नाही, दाखवतो ठेवून गाडी हाणायचं काम करत बी नाही.
बर. म्हणजे एक प्रकारे स्ट्रॉंगनेस मनामध्ये असतो की बाबा आज आपल्याला.
खुल्या मनानं हाणायची गाडी किंवा ही अशी गाडी लागली आणि ती तसलं काय नाही.
हा.
कसं आहे, ज्याच्या नशिबात आहे ते बस त्याच्या वेळ लागणार गाडी.
बर. आज सकाळी तुम्हाला पायऱ्याचं विचारलं की तुम्ही सरांना वि- अं, विचारत होता आणि सरांना पायऱ्याचं विचारलं, सर म्हणत होते नानाला विचारा.
नाही, सरांनी आज अं, पायराच मला सांगितलं नव्हता, त्याने बाईट टाकली होती, पण मी बाईट बघितली, मी मग आड्यात आले मोबाईल बघत होतो.
बर. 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 म्हणजे तुम्हाला पण माहित नव्हतं की यवतमाळचा बैल आहे बाबा.
हां, नाही एवढं सांगितलं, बैल फक्त नाना दोन्ही बैल घेऊन या.
बर. अं, नाना, अं, सर्जाची आणि ते यव यवतमाळचं नाव काय त्याचं? अं, लक्ष.
लक्ष
लक्ष आणि सर्जाची जोडी पहिल्यांदाच पाहिली का यापूर्वी पाहिले?
नाही, याच्या अगोदर पळाले फुरसुंगीला, फुरसुंगीला पळाले,
कुठे पाहिले? फुरसुंगीला पाहिले. तेव्हा काय झालेलं तिथं? म्हणजे गटाला मार खाल्लेला.
तेव्हा गटाला मार खाल्ला होता.
पण अं, आजचा विजय प्राप्त केला या जोडीनं, तर सेमीला जरा थोडंसं पाऊस पडलेलं सेमीच्या अगोदर, जेव्हा गाड्या खाली घेऊन
हां, नाही, पाऊस पावसाने मी निसर्गाने साथ दिली म्हणून मैदान झालं, चांगलं केलं मैदान, चांगलं केलं मैदान.
शंभर टक्के मैदान व्यवस्थित झालं. अं, तुम्ही ज्यावेळेस अड्ड्यात येता त्यावेळेस तुमच्याकडे असते की नाना कसे गाडी चालवतायत आज. सुंदर पण होता, अं, सुंदर पाचव्या सेमी आणि सर्जा पहिल्या सेमी होते.
सर्जा पहिल्या सेमीत होता.
एक प्रकारचं आव्हान असते का दोन्ही बैल सेमीमध्ये असताना, काय सांगाल ते? म्हणजे अं,
नाही ना, बैल आहेत की कसं आहे, इथले काय आले दोन्ही जे आले तरी आम्ही ड्रायव्हर दुसरा बसवतो बस. कसं आहे, हारजीत आहे, कोण लागल कोण लागल, ही लागल नाही तर तिसरी लागल, ती काय जे जे नशिबात आहे ते लागणार, त्याच्यामुळे तसलं काय आम्ही करत नाही.
बर. तसं काय नाही की बाबा हाच बसला पाहिजे असं काय नाही.
हा, तसलं काय नसतं.
अं, आणि अं, एक प्रकारचा हिराच भेटलाय तुम्हाला म्हणावं लागेल सुंदर, कारण अं, त्याचं स्पीड एवढं आहे.
हो, बैल आम्हाला दोन्ही दोन्ही तिन्ही चांगली लागली ती साई सगळीच बैल आम्हाला चांगली आहेत आता.
साई पण आत्ता चांगला फॉर्ममध्ये चालू आहे म्हणावं लागेल. साईच आणि सर्जा आम्हाला ही जोडी कधी पाहायला भेटेल?
भेटेल की एका भाऊ आता प- पंचवीस सव्वीस तारखेच्या पुढे भेटेल.
बर. अं, आता मोठी मोठी मैदानं येत आहेत, अं, म्हणजे आपलं तेवीसचं केवळचं मैदान आहे, अठ्ठावीसचं मैदान आहे.
तेवीस सरांनीच पहिरं केलेलं आहे, सरांनीच केलं
पैरे कसे म्हणजे नामांकित बैलांसोबत आहेत का कसं काय म्हणजे?
ते आता सरांनीच माहिती सर, कारण कसं होतं शेवटी ते मालक आहे, त्याला तरी वाटतंय का माझा पायरा असा व्हावा आणि तसा व्हावा, आम्ही काय बोलत नाही, त्यांचं ते पहिरं करत.
बर. बर. नाना, तुमच्यावर एवढा विश्वास आहे सरांचा की सर अं, मला वाटते सेमी झाली आणि सेमी झाल्यानंतर सर घरी नि- गेले तर, आणि एक प्रकारचा विश्वास असतो सर्व टीमवर, त्या विश्वासाबद्दल काय सांगाल?
हां, हा.
म्हणजे
सरांना सरांचं कसं, सरांना माहीत असेल का आपली कराडची आमची गँग सगळी पोरं असते, त्यामुळे काय टेन्शन नसतं,
काय टेन्शन नाही की आज जवळपास नाही म्हटलं तर तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस जण या मैदानामध्ये आहे.
काय नाही. हो हो, आमची कराडची पोर जवळ तीस एक जण आता पोरं आहेत.
बर.
पोरं बरं ती काय म्हणजे कुठे बैल गेली तरी येत, नुसता फोन केला का नाही अमुक अड्ड्यावर बैल आले की तिथे एवढं कमी आहे त्यांचं फॅन पोरं असं चा- चांगलं राहावं.
नाना, तुमचा मुलगा पण असतोय, अं, तोही जास्त कॅमेरासमोर येत नाही.
हो असतं. नाही.
अं, सुट्टी मेकर आहेत ते, अं, सुट्टी मेकर रोहित.
सुट्टी मेकर रोहित म्हणून पोरगा आहे.
बर, तर भविष्यात काय अपेक्षा आहेत म्हणजे अं, कसं?
हम्म. काय ना आपण चालवलं असंच पुढं पोरांनी चालवावं.
अं, कारण त्याला मी विचारलं तू ड्रायव्हिंग वगैरे शिकतो का?
म्हणजे पोरग्याला नाही करून देणार, पोरग्याला नाही करून देणार. फक्त आता कसं आहे आपल्या घरी बाकीच्या आहे ती पुतण्या आहे, यांना म्हणजे जे आपलं म्हणजे नोकरी लागायच्या ह्याच्यात नाही त्या त्या त्याला आपलं करणार.
नाद नाही. बर, म्हणजे ते त्यांनी नाद करावा असं नाही.
ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना आपलं तुम्ही तुमच्या पर्यायाने तुम्ही हे करा.
बर, म्हणजे असं काय तुमचं कंपल्शन नाही की बाबा तू हा नाच केलाच पाहिजे.
हो केलाच पाहिजे असं काय नाही.
अं, आज बाबा नाही आले.
नाही बाबा ते घरी बैल आहेत ना अजून.
बर बर, म्हणजे संपूर्ण काळजी घ्यावी लागते म्हणजे.
घरी अजून चार पाच कोंड आहेत घरी अजून.
बर बर बर. आणि नाना, अं, जास्त वेळ नाही घेत तुमचा, अं, <laughs> कारण अं, तुम्ही अं, नाही म्हटलं तर आता हिंगणगावचं मैदान झालं, परत अजून बरीचशी मैदान झाली, असं कंटाळ नाही का येत नाना?
घ्यावं
म्हणजे की अं, अं, हां,
कंटाळा नाही कसं आहे नाद असल्यावर नादाची माती नादाशिवाय काय नाही तसं आहे. ज्याला नाद ज्याचा त्याचा ज्या त्या नादाला जाणारच.
म्हणजे ना नाद असलं की काय अं, कंटाळ वगैरे काय विषय, सग नागापुढं सगळं सगळं बाद म्हणावं.
नादा पुढे सगळं काय बाय.
नादा पुढं काय नाही
अं,
घरी बसून कंटाळा येतो, इथं आलं की कंटाळा दूर
जात.
एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो म्हणावं लागेल.
होतो. एकदम फ्रेश सगळी भेटते ते मैदानात, आपली माणसं येते ते हक्कानं ही सगळं होतं.
आता हेच म्हणत तुम्ही बघा असं जा म्हणलं तरी येणार आहे का जाऊन, पण चिखलात प्रत्येक फेराला गाडी संग खाली वर येत होतं म्हणजे का नाद आहे.
येत होती.
नाद आहे. हे एक प्रकारचं तुमचं प्रेम पण आहे म्हणावं लागेल.
हा
हो, प्रेम पण आहे. असं कोण जा म्हणल्यावर
नानांचा फॅन क्लब लय.
नानांच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे, नानांच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे,
जाणार आहे का?
बर अ,
त्यामुळे आम्ही सर्व येतोय.
नानांना गेले मुंबईपासून आम्ही बिनजोड सगळ्या बघतो शर्यती, पण नानांना भेटायची इच्छा होती.
बर,
कमीत कमी एक दीड वर्ष झालं असेल.
नाही, कराड भागात मैदान असेल ना तर नानांचा फोन येतो, कायम आम्ही नानांच्या सोबत असतो.
एक दीड वर्षातून नाना आम्हाला आज भेटले. एक दीड वर्षातून नंतर आज आमची भेट झाली.
कसं वाटतंय आज?
तिथं कोण कुठल्या गावचा आहे कोणाला त्याचं काय नाही, सगळे आपल्या इथे चार माणसं नातीत जुळती ती, भेटते ती, बसते ती, जाते.
बस अभिमान आहे. दर्शन घेतलं त्यांचं आल्या आल्या.
आणि नाना, अ, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, आपला सोन्या जो पाडेगावचा होता म्हणजे सुंदर सोबत, तर त्यांना त्यांच्या मालकांना मी एकच प्रश्न विचारला, आज नाना गाडीवर बसलेलं कसं वाटलं तुम्हाला?
हा हा हा
तर ते त्यांचं उत्तर होतं की आज गुरु बैलगाडी क्षेत्रातला ड्रायव्हिंगचा गुरु आमच्या गाडीवर बसला, त्यामुळे अभिमान म- आहे आम्हाला. तर काय सांगाल या वाक्याबद्दल काय सांगाल?
नाही ते गाडी ती बी राहिली असती पाण्याला, फक्त झालं चिखलामुळं तेव्हाच फासा गा ते हे झालं, फस गंमत झाली खाली,
बर,
सुट्टीला थोडीसं वाटत.
बैल घसरा घसरी झाली.
म्हणजे अ, सुट्टीलाच प्रॉब्लेम झाला त्यामुळे त्या- हे झालं.
हां सुट्टीला झाला प्रॉब्लेम. हां
अ, चालतंय नाना, शुभेच्छा आणि <laughs> तुमचं केवळ मैदानासाठी तुम्ही नक्कीच ही गाडी गुलालात राहील.
धन्यवाद. हो सही नाही.
धन्यवाद. साई येणार आहे? साई नाही येणार, फक्त दोघंच फक्त बस. चालतंय.
सर्जा जेव्हापासून आम्ही बिनजोड बघतोय, मुंबईला आम्ही होतो, मुंबईला हेडूरनेरला समजा खिडकाईला मैदान जास्त देसाईला असतंय, तेव्हापासून बघतोय. सर्जा असा बैल आहे की जे रस्ते तिथे असते सुरुवातीला, म्हणजे जो एंडिंगला तो तोंडाने पटकन उचलतो, म्हणजे तो तोंडाने उचलतो की असे एवढा हुशार आहे की तो की तोंड वर करून पळतो, त्यामुळे तसे समजत नाही की दोन मिनिटात की बाबा निकाल झाला. असं आहे सर्जेचं. पण सर्जा लहानपणापासून
लहानपणीपासून बघताय आणि आत्ता एवढं नाव केलंय, त्याबद्दल काय सांग?
बस जबरदस्त अभिमान आहे.
हिंद केसरी म्हणजे भयंगडे असताना पण चांगला पळ दाखवला आणि इथे पण चांगला पळ दाखवला.
हो हो, इकडे बैल चांगलं दाखवतो. बस बैल बघितल्यापासून आ- त्याला सोडलेलंच नाही आल्यापासून, तर त्याच्याबरोबर त्याच्यासोबतच आहे.
बर बर
काम सोडून मध्येच आलोय, मध्येच सगळं काम सोडले आणि आल्यापासून त्याच्यापाशीच आहे.
बर, चालतंय दादा.
बस बस, धन्यवाद.